हाय गाईस, स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आज आहे ना, आज आपला incubator आलाय आलाय म्हणजे आता हाय पप्पांकडे आहे, पप्पा येतात घेऊन. आणि आज आपल्याला जायचं आहे अंडी आणायला. म्हणजे आज आपल्याला पन्नास अंडी आणायचे आहेत, कारण की आपल्या incubator लावायसाठी. आणि आपले हे बघा दोन कोंबडे सोडलेत आज, नवीन जे कोंबडे होते ना आपण घेतलेले ते बघा, ते दोन्ही पण सोडलेत. बाकीचे कोंबडे इथे आहेत, पिल्ले दिसत आहेत. बाकीचे दोन कोंबडे कुठे गेले काय माहिती, दोन कोंबडे चरतायत कुठेतरी. आणि आज आपल्याला संध्याकाळी जायचं आहे साडेसात वाजता अंडी आणायला जायचं तुरमाळा एक पोल्ट्री आहे माझा एक. आणि आता आपल्याला सुरुवात करायला लागेल, जसं आपले कोंबडीला ठेवून दहा दहा बारा दिवस होतील ना, तसं लगेच आपण पिंजरा पण आपला सुधरवलं घेऊ. सुधरवलं म्हणजे पूर्ण पॅक करून टाकू खालचा. आपली जी ब्रूडिंग सिस्टम आहे ते एकदम प्रॉपर करू, म्हणजे जिथं बिलकुल रिस्क नाही कोंबड्या मारायची. आणि वॅक्सिन वगैरेचं पूर्ण सगळं बघून घेऊ एकदा परत, अं, कुठली वॅक्सिन कधी यायचे, कसं काय कसं काय कसं काय ते सगळं बघून घेऊ आपण यूट्यूबवर. आणि मग त्यानंतर मग आपण पूर्ण प्रॉपर ब्रूडिंग करू, पिल्ले वाढू, कोंबडी करू आणि पोल्ट्री करू. मग गायस तिथे पिल्ली बघा कशी बसतात मस्त की झाडांच्यावर, ते बघा. आणि हे बघा आपले दोन नवीन कोंबडे कोंबडे. गायस बघ इथं आता आपण बोललो मस्त की भात चाललाय, भात आणि चिकन, चिकन पाय. आणि आता आपण जाऊ आपण हे आणा, त्याला काय बोलतात, पाला ना पाला मारबिटीचा. कारण की आता आपण शेकोटी शेकोटी बोलतोय, धुरी करून धुरी. हा धुरीचा डब्बा आपला, यात धुरी टाकू. ही काल केलेली धुरी आहे. धुरीचा आपण मारबिटीचा पाला घेऊ. आणि मग आपली जी गोलूची फाटी होतील ना, ह्याची जेवण बोलतो याची, मग ती फाटी आपण त्यात टाकू धुरीच्या डब्यात. हे बघा इथं सगळीकडे मारबिटीचाच पाला आहे बघा, असं घ्यायचं. बस होईल एवढा, खूप झाला. गाईस बघा आता हा पाला पूर्ण सुकलाय, हा बघा हा पूर्ण सुकलाय, तर हा टाकू आपण पाला ह्याच्या आतमध्ये. गाईस हे बघा आपण कसं केलंय, वरती मारबिटीचा पाला टाकलाय, खालतून टाकलाय सुका पाला. आता ह्याच्यात एक लाकूड टाकू पेटता, तो खालती पेटल, इथून हवा येईल. गाईस बघा जी आपली व्हाईटवाली कोंबडी आहे ना, ती सगळ्याला मारते. म्हणजे ती या दोन कोंबडीने पण मारते, त्या दोन कोंबड्यांना पण मारते, या दोन कोंबड्यांना पण मारते, सगळ्याला मारते येडी. आता हिला काय करू आपण, उभ्याने बसले नाही का उभ्याने बसून राहू हिला. ते कसं ते तुम्हाला सांगतो मी पुढच्या ब्लॉग्समध्ये. ए हल तिकडं. जसे हे बघा आता गोलचं जेवण झालंय, इथं आग पेटते. आणि तशी आपली हे त्याला काय बोलतात, तर आपण ह्याच्यात टाकू, मग हा असा हे टाकू, अशी आग पेटली पाहिजे हळूहळू. हा ही बघा लगेच कशी धुरी झाली बघा, दिसली? अशी आग पेटली ना हळूहळू अशी धुरी होते बघा. अशी धुरी झाली की लगेच आपल्या शेडमध्ये टाकायची. अशी धुरी झाली लगेच अशी ठेवायची बस. इथं आग लागली ना तर मी काय एवढा प्रॉब्लेम नाही, कारण की वरती पूर्ण ओलापाला आहे म्हणून तिथं आग लागणार नाही वरती. आज इकडे बघ कसलीच झाडे धूर, इकडे बघा पूर्ण अख्खा धुरला धुरला. कसं हे बघा दोन कोंबडे आणि बाकीचे कोंबडे चढल्या पण हे दोन चढत नाही, आणि त्यांना सवय नाही ना, आज यांना पहिल्यांदा सोडलंय म्हणून. आता बघू यांना कधी कसे चढतायत ते. गायस आता आपण काय करतोय की आपली जी व्हाईटवाली कोंबडी आहे ना तिला वरती टाकतोय, कारण की आता ह्यांना आपण दोन दिवस इथे खालती बांधलेलं ना, मग ते खालती जाऊ शकतात, बाकी बाहेरच फिरतायत. तर हे डायरेक्ट इथं पत्राच्या वरती चढताय, इथे चढतायत. चढलं इथं वरती गेला, तर आम्ही पकडायला ट्राय करतो. तिकडे नको जाऊ बाबा, तिकडे नको जाऊस. जसं आपण एक कोंबडा आणला आणि एक कोंबडा वरती बसला. हा बघा, हा बघा इथं बसलाय. कसं हे बघा, याला पण टाकलाय आम्ही खालती दोघांना पण, दोघं पण भेटली कशी ना कशी. त्यांना सवय नाही ना म्हणून मग ते कुठं पण जातात. त्यांना वरती म्हणजे झाडावर झाडावर बसायची सवय. तिकडे आपण जिथून हाणलं ना पोल वाड्यातून, तिथं त्यांना झाडापाशी सवय म्हणून ते झाडात चढले. आता मी जातो घरी, कारण की जाम कालोख पडलाय. आणि अंडे मी आज नाही ना, उद्या सकाळी जाईन, उद्या सकाळी, कारण की आता आपल्याला सकाळी नाही, परवा मंडेला incubator लावायचं ना, म्हणून मग आता उद्या जाईन अंडे आणायला. मंडेला नाही तर संडेला लावू, आपण बघू कधी लावायचं ते. गाईस गाईस इथं बघा आता गोली दिशी आहे आणि इथे कावले बसले बघा दोन दिसतेत. आता गोलू गोल कुठे काव गुलबू गुल धरशील, हे बघा हे बघा गुल धरशील, तो सोडू मी, सोडू मी जाशील, जा एक दोन तीन जा. कुठेच कुठेच गुल गाव कुठे का, इथून आहे इथून आहे इथून आहे, इथे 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 हात इथे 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 हा चल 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 कुठे बसेल, कुठे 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 तुम्ही इथे वरती, तुम्ही तिथे वरती, इथे वरती, इथे वरती, इथे वरती, इथे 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 वरती. तो गेला, हा गेला गेला, चल हा गेला, वरती गेला, गेले गेले. हे बघ एक आहे, हा बघ कावला पण येऊन देत ना बिलकुल. चल चल हा चल चल. काय आता आत्ताच जस्ट मी शेतावर आला आणि गोलला फिरवतो. ए इकडे ए इथे इथे इथे. आणि आपल्या इथे केली बघा, आपली ही केली आहे ना ती पडली बघा, ही बघा. तर हिला इथे ठेवले झाडावर सपोर्ट देऊन, कशी पडली काय माहिती.
हे बघ, इथून डायरेक्ट पडली, तुटली. लोड जास्त आला, काय झालं काय माहिती, पण ठीक आहे, तर ते पिकली पाहिजे बस. बाकी दोन तर आहेत आपल्या. आता आपण गोलला सोडून टाकू इथं, कारण की आपण गेटवर लावून घेऊ आणि सोडून टाकू इथं याला. थोडं धावू द्या आज. आणि आज जायचं आपल्याला अंडी आणायला, कारण की आज आपला incubator येईल. मग आजच आपण अंडी शोधून ठेवू सगळीकडं. बघू आपण तर तुरमाला जाऊ, नांदगावला जाऊ आणि दुसरं कुठं पोल्ट्री आहे का बघू आपण, तिथं जाऊ आणि अंडी घेऊन आपल्याला पन्नास फिफ्टी टू अंडी पाहिजेत, पूर्ण पन्नासच्या पन्नास अंडी मांडू बस. त्यानंतर मग आपण एकवीस दिवसांनी टेम्परेचर वगैरे कसं आहे ते आधी बघू. एक बुक भेटेल, ते बुक वाचायला लागेल पूर्ण, ती वाचतो मी आणि नंतर मग तुम्हाला सांगतो की कसं असतो incubator, कसं टेम्परेचर, किती टेम्परेचर वगैरे सगळं सांगतो तुम्हाला. गाईस हे बघा, त्याला सोडलं एक दोन, तो बघा. ए आका तू रवशील बाबा, तो बघ कसली उडी मारतो बघा. ठीक सर, एक दोन, तो बघा तो बघा तो बघा. आ, येते इकडे, चल इकडे. नुसतं धावत बसवली अडणसारखा. गाईस आता आपण करतोय कोंबड्यांना खाना करतोय मस्तपैकी. खाणं म्हणजे एक औषधी खाणं आहे. तर तो ह्याच्यात आपण आला घेतलाय, लसूण घेतलाय, पीठ पीठ आपण गिरणीतून कुठे तरी आणलंय आणि हळद घेतले बस. आणि आता हे सगळं ह्याची पेस्ट करायची पूर्ण अशी कुटून ह्यानी खलबत्त्यात, आणि तर मग ही पेस्ट आणि हे सगळं मिक्स करून मग कोंबड्यांना खायला द्यायचं, मग ते जास्त कमी आजारी पडतात. गाईस तर हे बघा, आपण आता ह्याच्यात सगळं मिक्स केलं. आता ह्याला पूर्ण आपण मिक्स करू, असं पूर्ण मिक्स करू. जसे बघ, यात पाणी टाकलं मी आणि पूर्ण मिक्स केलं आहे, तर असं झालं ही पेस्ट. आता ह्याच्यात अजून पीठ टाकू, आणखी जास्त चिपचिप झालं आहे. हे बघा, आता ह्याच्यात आपण असं अजून पीठ घेऊ. हां, अजून चिपचिप असेल तर अजून पीठ घ्यायचं. गाईस हे बघा, आम्ही खायला घेतला, तर आपण टाकू कोंबड्या खायला. इथून चावे घेऊ आपल्या, असे चावे घेऊ आणि टाकू कोंबड्यांना खायला पीठ. पीठ म्हणजे औषधी पीठ. नवीन नवीन कोंबड्या टाकू, कारण की आता नवीन कोंबडे आपल्या बाहेरून आले तर मग त्यांना काय आजार वगैरे असेल तर आपल्याला माहीत, आजार नाहीच आहे कारण की एकदम चांगले आहेत, तरी पण आपण टाकून ठेवू सेफ्टीसाठी, ते त्यांच्यासाठी चांगलंच आहे, वाईट काहीच नाही म्हणून. हे बघ, आता ह्याला फळी लावू, कारण की आपली खालती कोंबडे जातात. हे दोन मोठे आहेत ना आपले नवीन कोंबडे, ते खालती आहेत, कारण की ते वरती चढत नव्हते आणि आपले पिल्ले वरती आहेत. आता ह्यांना टाकून फळीवर खायला. बस हे बघ, आपण ते लावलंय, हा बातमी लावलंय. आता आपलं कोंबडे हे पहिले तसे आहेत. आता हे खात नाही कारण की मी जवळ म्हणून ते घाबरते थोडीशी मला. आता पिल्ल्यांना टाकू या बारक्या, या पिल्ल्यांना असंच जाईल. तो कोंबडा गेला बघा खायला, तो बघा तो बघा तो बघा, या पिल्ल्यांना असंच जाईल.
हे पिल्ले तसेच खाऊन टाकतील. हे बघा लागले खायला बघा. जसे आपण हे बघा ह्याच्याकडून incubator मागवला हॅच प्रोमधून. ह्याचे रिव्ह्यू वगैरे चांगले होते म्हणून मी ह्याच्याकडून मागितला आहे. आता बघू आपण आपले रिझल्ट कसा येतो बघू अंड्यांचा. एकदम ऑनेस्ट रिव्ह्यू देईल मी यांच्यावर, हॅच प्रोवर. काय आता मी आणि आपण निघलोय अंडे जायला अंडी. आता आपण आज जाऊ नांदगाव, नांदगाव बोलतोय तुरमाळ्याला, त्यांना जाऊ नांदगावला. नांदगावला पण त्याच्या पुढे जाऊ, त्याच्या पण पुढे जाऊ अंडी आणायला. कारण की आता आपला incubator सेट झालाय पूर्ण. आता फक्त आपल्याला अंडी टाकायची आहेत incubator बस. आणि आपल्या दोन्ही काल्या कोंबड्या आहेत ना, त्या पण अंडी घालायला लागलेत. काय सेवा चाललोय आम्ही. आता आम्ही गेलतो का पोल्ट्रीत फायटर कोंबड्याच्या, तिथे आपण दोन फायटर कोंबडीचे अंडे घेऊ. शंभर रुपयाला एक अंडा आहे, शंभर रुपयाला एक फायटर कोंबडीचा. आणि मग आता गावठी कोंबडीचा अंडा त्याहीच दिलाय आम्हाला एक ॲड्रेस, त्यांच्याकडे जाऊ गावठी कोंबडीची अंडी. तर तिथे चाललो आहे बघा, पूर्ण सुनसान रस्ता आहे. गणेशवाडी चालू आहे, गणेशवाडीत. आता युज्युअली गावठी ओरिजिनल ते अंडे कोणत्याकडेच नसतात, म्हणून आम्ही एवढी धावपळ करतोय. एकदम आपल्याला ओरिजिनलच पाहिजेत. गायसा इथे आम्ही आलोय बघ, इथे पोल्ट्री काहीतरी. थांबा, काही शूट करून दिलं तर शूट करून, नाही तर शूट नाही करायचं. हां हा इथं एकदम ना ओरिजिनल आहेत. हां बा, हां हे बघा ओरिजिनल आहेत.
हो.
इथे बघ, इथे पोल्ट्रीचे पण अंडे आहेत. ते सांगितलं आम्हाला विचार, बदक बदक वगैरे पण आहे तशी, बदक आहे, टर्की बर्ड पण आहेत. आता चालू त्यांच्या घरी अंडी विचारायला आपण. आपल्याला फक्त पन्नास अंडी पाहिजे, जास्त नको आहे. पन्नास अंडी बस होते. गायस आता आपल्याला अंडी भेटलेत. हे बघ बाबाच्या हातात अंडी आहेत. आता फक्त मला पंधरा अंडी भेटलेत. आता त्यांना सांगितलं आम्ही उद्या अंडी पण ठेवायला, कारण की ते आधीच अंडी विकली त्यांची, आपण थोडं लेट आलो ना. त्यांना सांगितलं आम्ही उद्या अंडी ठेवायसाठी त्यांना आपण पैसे देऊन ठेवले आहेत एक्स्ट्रा उद्याचे. आता उद्या येऊ याच टायमाला उद्या परत आणि मग अंडी घेऊन जाऊ. गाईस आता आपण आलो फार्मवरती आपल्या, आणि बाबा कोंबड्या सोडतोय बघा. आता पिल्ली बघ कशी उडतील, पिल्ली उडत उडत खालती बघ कशी येतील. आता बघा पिल्ली बघ कशी उतरतील. तर तो एक पिल्ला घाबरतोय उतरा, हा उतरला. हे बघा अजून एक पिल्ला, तू साईड मग उतरतील, तू साईडला तो. ते बघा इथले उतरतो खायला लागले बघा लगेच, त्यांना भूक लागली असेल जाम. ते बघा पाला खातात बघा कसे. गाईस आता आपण गोलला जेवण लावलंय आणि आता आपण तयारी करू ह्याची कसली धुरी पेटवायची धुरी. असे बघा आई आली शेतावर, आईने आणलं सगळ्यांना बिस्किट. ज्याचे तेव्हा बिस्किट आणते आई आणि बाबा दोघं पण.
भेटली पंधराच भेटली, पण पंधराच.
काय? उद्या भेटायचं. ती कुठे नाही, काय करायचंय कवटांचा?
हा बघा, एवढा गवत काढलाय आपण. आणि गोलोळी आहे ना इथे ठेवलेली आणि हा इथं इथं यांनी इथेशी पायने पाडलं ही तरी वाचला भाई, आपलं झाड तुटलं नाही. हा बघा, झाड तुटलं नाही, वाचलंय भाई. एक एक दिवस थांबतोय मी यासाठी, माहिती आहे. गाईस, सध्या मी तुम्हाला काही जास्त दाखवत नाही करताना, कारण की माझ्या ट्रायपॉड नाही फोन ठेवायसाठी. मी ऑर्डर केला तर देईल थोडासा वीक, एका वीकमध्ये येईल ट्रायपॉड, तेव्हा मी तुम्हाला प्रॉपर दाखवेल सगळं ट्रायपॉडला फोन लावून की कसं मी कुठली गोष्ट साफ करतोय, कुठलं काय करतोय, सगळं दाखवेल मी. गाईस, इथं शेतावर बसलो चहा पियाला. हा बघ का चहा आहे, शिलेस आहे. इकडं आई बाबा सगळे आलेत, मम्मी वगैरे आले. ए तू चुप. गाईस, आता आपण मस्तपैकी चहा वगैरे पिला आणि आता आपण चाललोय आपल्या शेतावरची फळं काढायला. फळं म्हणजे पपई. हे बघा, ती पपई पिकली दिसतंय, ती काढू आपण. या झाडाची आपण काढली पपई. तर त्या झाडाला आता बघा, शेत पूर्ण सुकलंय बघा आपला. आणि हे बघा वाल बघा, आपण कसं लावलं वाल, असा खड्डा करून करून पूर्ण चारही ओली लावलंय. फक्त हे आपले मारबीडचा पाला आहे ना, तो मध्ये आलाय बस. तुम्हाला दाखवतो मी आपली पपई कसलीच पिकली ती असतोय की. हे बघा, हा हे बघा असलीच पिकले. हे बघ, ही पण पिकल, तर पिकायला सुरू होतील लगेच. ही काढू आपण आता. हा हे बघ कसली भारी पिकले. गाईस, आपण पिल्लेना आपले मस्त धुरी केले कोंबड्यांना. आणि हा ब्लॉग इथे एंड करतो. I hope की तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल त्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बाय.